नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महादेवांच्या पिंडीवर वाहिले जाणारे बेलपत्र आरोग्यासाठी देखील लाभदायी आहे. अवश्य पहा याचे फायदे. बेलपत्र केवळ महादेवांना संतुष्ट करण्यासाठीच वापरले जात नाही, तर आरोग्याच्या बाबतीत देखील याचे बरेच फायदे आहेत. महादेव शिवशंकरांना बेल अत्यंत प्रिय आहे. जेव्हा जेव्हा महादेवांची पूजा केली जाते तेव्हा तेव्हा बेलपत्र अर्थात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. महादेवांच्या स्वभावाप्रमाणे थंड प्रकृतीचे बेलाचे पान भगवान शंकरांना खूपच प्रिय आहे. बेलपत्र हे नेहमी तीन पानांच्या गटामध्ये असते. या तीन पानांना ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे स्वरूप मानले जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का, बेलपत्र केवळ महादेवांना संतुष्ट करण्यासाठीच वापरले जात नाही, तर आरोग्याच्या बाबतीत देखील त्याचे बरेच फायदे आहेत. खरं तर बेलाच्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात, म्हणून बेलाच्या पानांचा उपयोग अनेक समस्या आणि आरोग्याशी संबंधित त्रासांपासून मुक्त होण्यासाठी केला जाऊ शकतो. पहिलं म्हणजे डोळ्यांच्या समस्या. डोळ्यांच्या समस्यांमध्ये डोळ्यांमध्ये लालसरपणा, ॲलर्जी, वेदना असेल तर बेलाच्या पानांवर तूप लावा आणि डोळ्यांना शेक द्या. त्यानंतर डोळ्यांना पट्टी बांधा. यामुळे डोळ्यांच्या समस्यापासून आराम मिळतो. मधुमेहावर प्रभावी. मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी बेलाची पाने बारीक करून त्याचा रस काढून दिवसातून दोन वेळा सेवन करावा. काही काळानंतर याचा सकारात्मक परिणाम तुम्हाला दिसू लागेल. तसेच तापावर सुद्धा गुणकारी. ताप आल्यानंतर बेलाची पाने एका ग्लासामध्ये उकळा. पाणी अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या आणि चहाप्रमाणे प्या. याने तुम्हाला आराम वाटेल. जर तोंडामध्ये फोड आले असतील तर बेलाची पाने पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. चावून चावून चघळत राहा. याने तुम्हाला लवकर आराम मिळेल. सांधेदुखी. जर सांधेदुखीची समस्या वाढत असेल तर बेलाचे पाणी गरम करून वेदना असलेल्या ठिकाणी बांधा. या उपायामुळे काही दिवसातच वेदना कमी होण्यास मदत होईल. हृदयरोग आणि दम्याचा त्रास. बेलाच्या पानांचा काढा हृदयरोग आणि दम्याच्या रुग्णांसाठी खूपच प्रभावी आहे. दररोज नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी या काढ्याचे सेवन केल्याने या समस्या कमी होण्यासाठी मदत होईल. रक्तवाढीसाठी गुणकारी. मधमाशी आणि अन्य काही कीटक चावल्यास बेलपत्राचा रस जखमेवर लावल्यास आराम पडतो. बदलत्या जीवनशैलीमध्ये अनेकांना रक्ताच्या कमतरतेची लक्षणे दिसून येतात. वाळलेल्या बेलाच्या गराची पावडर तयार करून गरम दुधात साखरेसोबत रोज एक चमचा घेतल्यास शरीरात नवीन रक्त तयार होण्यास सुरुवात होते. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि या चार व्हिडिओंना देखील अवश्य पहा. नमस्कार.